सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
राज्यस्तरीय पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन. आनंदी जीवन सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित आई वृद्धाश्रम निमशिरगावच्या माध्यमातून यंदा सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, वैद्यकीय, क्रीडा, विधी, प्रशासकीय, शैक्षणिक इत्यादी तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान आणि गौरव करण्यात येणार आहे. तसेच आपल्या जन्मदात्या आईवडिलांना लाताबुक्क्या घालून त्यांना घराबाहेर काढून वृद्धाश्रमाचा रस्ता धरायला लावणारे निष्ठुर मुले आणि सासू सासऱ्यांचा छळ करणाऱ्या सुना आपण पाहिल्या आहेत. पण नाण्याला दोन बाजू असतात. आतापर्यंत आपण एक बाजू पाहिली आहे, पण समाजामध्ये जन्मदात्या आईवडिलांची श्रावणबाळ बनून सेवा करणारी मुले, सासू सासऱ्यांनाच आपले आईवडील मानून मनोभावे सेवा शुश्रूषा करणाऱ्या सुना अजूनही समाजापासून दुर्लक्षित आहेत. अनेक नात नातू आपल्या आजी आजोबांची शिश्रू काढण्यापर्यंतची सेवा करत आहेत. सासू सुनेचा तर छत्तीसचा आकडा असतो, पण काही कुटुंबे याला सुद्धा अपवाद आहेत. सासू सुना तर अगदी मैत्रिणीप्रमाणे राहत आहेत. समाजामध्ये वृद्धाश्रमाची संख्या वाढत चालली असताना आपल्या घरातील वृद्धांना अगदी सन्मानपूर्वक सांभाळणारे, त्यांची अगदी शेवटच्या क्षणापर्यंत काळजी घेणारे अनेक कुटुंब सुद्धा आहेत. अशाच व्यक्तींना सन्मानपूर्वक पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. तसेच ज्या मुलांनी आणि सुनांनी आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमाचा रस्ता धरायला लावला आहे, ज्या कुटुंबाने आपल्या घरातील वृद्धांचा तिरस्कार करून मरण्यासाठी रस्त्यावर सोडले आहे, अशांना एक जोरदार चपराक आणि त्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्यासाठी अशा वेगवेगळ्या पुरस्काराचे आयोजन केले आहे. तरी पुरस्कारासाठी पात्र असणाऱ्या व्यक्तींनी संस्थेकडे प्रस्ताव पाठवावेत. तसेच आपल्या आजूबाजूला आई वडिलांची, सासू सासऱ्यांची, आजी आजोबांची सेवा शुश्रूषा करणाऱ्या आणि त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळ करणाऱ्या व्यक्तींची नावे संस्थेला कळवावीत. संस्थेचे पदाधिकारी स्वतः त्यांच्या घरी जाऊन त्यांना सन्मानपूर्वक पुरस्काराबाबत निवडपत्र देणार आहेत. याबाबत अशी माहिती देणाऱ्या व्यक्तींना आदर्श शेजारी हा विशेष पुरस्कार देऊन त्यांचा सुद्धा सन्मान करण्यात येणार आहे. सदरचा पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केला आहे. तत्पूर्वी संस्थेकडे दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत प्रस्ताव पाठवावेत ही विनंती. संजय भोसले, संस्थापक अध्यक्ष, आई वृद्धाश्रम, छत्रपती राजर्षी शाहूनगर, गट क्रमांक चारशे एक्क्याण्णव, निमशिरगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, पिनकोड चारशे सोळा एकशे एक, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी शून्य एकोणसाठ चोवीस शून्य तेवीस, email Sanjay Bhosale S B एकोणीस अठ्ठ्याहत्तर at the rate Gmail dot com.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.